अरे यार, आज परत जीन्स मध्ये पैसे. अहो, आज परत तुमच्या खिशातून नको पाचशे रुपये भेटलेत. लक्ष ठेवा ना थोडं. हे घ्या.
थांब दोन मिनिट. ठीक आहे, पाचशे रुपये तुला. तू किती साधे आणि किती गोळे आहेस ग. ते पैसे तू बी ठेवू शकला असतीस, बरं तू मला आणून दिले. ते तुझा इनाम राहू दे.
अरे यार, आज एक पण पैसे नाहीत. एक काम करते. आहो.
ते चल ठीक आहे, मी जातो.
आहो, ऐका, हे घ्या, तुमच्या खिशातून आज दीड हजार रुपये भेटलेत.
अरे वा, माझ्या घरात पैसेच नव्हते, बरं झालं दिलीस. ठीक आहे, जातो मी.
छोटा सा मेरा जहां है, है खुदा.